महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभाग व जिल्हा परिषद सोलापूर मार्फत विविध योजना राबविण्यात येतात. या योजना शेतकरी वर्गापर्यंत पोहोचवणे आवश्यक असताना पंढरपूर तालुक्यातील तिसंगी येथील फॉरेस्ट विभागात पशुसंवर्धन विभागातील कुणीतरी जनावरांची काही एक्सपायरी डेट संपलेली तर काही उपयोगात येऊ शकणारी अशी औषधे जाळली. हे करताना वनपरिसरातील 2.5 हेक्टर क्षेत्रही पेटले, हजारो झाडे जळाली. आता दोन्ही विभाग या घटनेची चौकशी सुरू असून तिसंगी उंबरगाव हद्दीतील फॉरेस्ट विभागातील पशुसंवर्धन विभागाने शेतकरी वर्गासाठी दिलेला औषधसाठा उघड्यावर फेकून दिला आहे. तो औषधसाठा फेकून देत ही घटना लपविण्यासाठी अज्ञात व्यक्तीने ती औषधे पेटविली. यामुळे वनपरिसरालाही आग लागून हजारो झाडे जळाली. शासन दरवर्षी झाडे लावा झाडे जगवा उपक्रम राबविते, पण बेजबाबदार अधिकारीच असे वर्तन करत असतील तर शेतकरी वर्गांना न्याय कोणाकडे मागायचा असा प्रश्न उपस्थित झाला आहे. यामुळे पंढरपूर तालुक्यातील तिसंगी, सोनके, उंबरगाव, बोहाळी व सांगोला तालुक्यातील शिरबावी, हलदहिवडी परिसरातील शेतकरी वर्गाचे मोठे नुकसान झाले असून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यातून होत आहे. शासनाने शेतकरी पशुसंवर्धनासाठी दिलेल्या औषधाची एक्सपायरी मार्च 2024, डिसेंबर 2024, मार्च 2025 तर काही औषधांची एक्सपायरी डिसेंबर 2025 आहे. उपयोगात येणारी औषधे जाळून पशुसंवर्धन विभागाने शेतकरी वर्गाचे मोठे नुकसान केले आहे. यामध्ये औषधाच्या विविध बाटल्या, हजारो गोळ्या, स्ट्रिप्स, पावडर अशी औषधे आढळून आली आहेत. यात बरीच औषधे जाळली आहेत. काही औषधांचे नमुने सापडले. पंढरपूर तालुक्यातील उंबरगाव हद्दीतील पाण्याच्या टाकीजवळील फॉरेस्ट अज्ञाताने पेटवून दिले असून हजारो लहान मोठी झाडे जळाली आहेत. जवळपास 2.5 हेक्टर जळाले आहे. याबाबत अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा नोंद करण्यात आली आहे.
मी आज शिरबाईला जात असताना इथं पशुवैद्यकीचे फॉरेस्टाच्या लगत जे मेडिसिन जाळलं गेलेलं आहे ते मध्यवर्ती ठिकाण आहे उंबरगाव या ठिकाणी आणि फॉरेस्टात ही विल्हेवाट लावत असताना हजारो झाडांचा इथं खाक झालेला आहे. तर या पशुवैद्यकीय डॉक्टरवर रीतसर कारवाई झाली पाहिजे.
चालू औषध आहे.
चालू मेडिसिन आहे ही 2025 पर्यंत याची डेट असताना जाळण्यात आलेली आहे.
डिसेंबर 25 पर्यंत याची एक्सपायरी डेट आहे. चालू औषध आहे ती.
तर ह्या विषयावर गांभीर्याने विचार करून वन विभागानं सुद्धा याच्यावर कारवाई करायला पाहिजे होती. ही मेडिसिन विल्हेवाट लावत असताना फॉरेस्ट सुद्धा जाळलं गेलेलं आहे. इथं हजारो झाडं, आज उन्हाळा पडलेला आहे, एप्रिल मेचं टेम्परेचर म्हटल्यावर हाही झाडाची सुद्धा आता राख होण्याची शक्यता आहे.